नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव. लासलगाव बाजार समिती कमीत कमी दर सातशे ते जास्तीत जास्त दर चौदाशे पन्नास रुपये, सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. लासलगाव निफाड सातशे ते चौदाशे अठ्ठ्याहत्तर, सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये. जळगाव साडेचारशे ते पंधराशे, सरासरी एक हजार रुपये. नागपूर एक हजार ते अठराशे, सरासरी सोळाशे रुपये. सिन्नर पाचशे ते पंधराशे एक, सरासरी चौदाशे रुपये. नांदूर शिंगोटे सिन्नर पाचशे ते सतराशे अकरा, सरासरी पंधराशे पन्नास रुपये. सिन्नर नायगाव पाचशे ते पंधराशे, सरासरी चौदाशे पन्नास रुपये. चांदवड एक हजार ते पंधराशे पन्नास, सरासरी तेराशे ऐंशी रुपये. मनमाड आठ तीनशे ते चौदाशे चौदा, सरासरी बाराशे रुपये. अहिल्यानगर पाचशे ते अठराशे, सरासरी तेराशे पन्नास रुपये. येवला सहाशे ते सोळाशे अकरा, सरासरी चौदाशे रुपये. संगमनेर तीनशे ते एकवीसशे, सरासरी बाराशे रुपये. मनमाड सहाशे ते पंधराशे एकाहत्तर, सरासरी तेराशे पन्नास रुपये. कोपरगाव बाजार समिती उन्हाळी कांदा कमीत कमी दर सातशे ते जास्तीत जास्त दर सोळाशे नव्वद रुपये, सरासरी चौदाशे रुपये प्रति क्विंटलला असा बाजारभाव आजचा आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा.